संदर्भातली आहे. अमेरिकेत 11 सप्टेंबरमध्ये झालेल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवरील हल्ल्या प्रकरणाप्रमाणेच युक्रेननं रशियावर हल्ला केला आहे. रशियातल्या बहुमजली इमारतीमध्ये युक्रेननं ड्रोनद्वारे हा हल्ला केला आहे. रशियाच्या सारातोव परिसरामध्ये एका बहुमजली इमारतीवर ड्रोनच्या माध्यमातून हा हल्ला केला गेला आहे. न्यूयॉर्क इथल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर करण्यात आलेल्या हल्ल्याप्रमाणे भासणारा हा हल्ला करून युक्रेननं रशियात एकच खळबळ उडवून दिली आहे. या हल्ल्याची युक्रेनला जबर किंमत मोजावी लागू शकते असा दावा आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येतोय.
Блять, это пиздец, сука!
तसंच या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून रशियासुद्धा युक्रेनवर मोठा हल्ला करू शकतो. दरम्यान युक्रेननं गेल्या आठवड्यात रशियावर असाच ड्रोन हल्ला केला होता. त्यावेळी युक्रेननं रशियाच्या दिशेनं 45 ड्रोन पाठवले होते. मात्र रशियाने हे सगळे ड्रोन्स नष्ट करून टाकले होते.
Блять, это пиздец, сука!
तर इकडे इस्रायलनं लेबनानवर क्षेपणास्त्र हल्ला केला. इस्रायलच्या 100 जेटच्या सहाय्यानं हा हल्ला करण्यात आलाय. लेबनानमध्ये हजारो रॉकेट सोडण्यात आलेत. इस्रायलने हे रॉकेट सोडलेत. दोन्ही देशांनी लष्करी स्थळांना लक्ष्य केल्याचा दावा केलेला आहे. इस्रायलनं लेबनानवर हल्ला केला तर लेबनाननं सुद्धा प्रतिहल्ला केल्याचा दावा इस्रायलनं केलेला आहे.